नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the Combinewalaच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण लाखे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण दोन तीन दिवसापूर्वी सांगितल्याप्रमाणे इतिहास या विषयाचे नेमके कोणते महत्त्वाचे टॉपिक आहेत आणि ते कम्बाईन ग्रुप बीच्या परीक्षेसाठी काय महत्त्वाचे आहेत ते टॉपिक आपण आज तुम्हाला लिस्ट या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. इतिहास हा इतका सोपा विषय आहे मित्रांनो, परंतु इतिहासाचा अभ्यास करताना नेमकं आपल्याला काय वाचावं, काय सोडावं आणि काय धरावं याचं काय रे आपल्याला अभ्यास करताना कळत नाही. त्यामुळे मित्रांनो पी वाय क्यूचा अंदाज घेऊन मी तुम्हाला काय केलेलं आहे मित्रांनो, महत्त्वाचे जे टॉपिक आहेत ते महत्त्वाचे टॉपिक या ठिकाणी देण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, दोन हजार बावीसला ज्यावेळेस परीक्षा पद्धतीमध्ये बदल झाला त्यावेळेस काय झालेलं आहे मित्रांनो, दोन हजार बावीसच्या नंतर आपल्याला इतिहासाला जे प्रश्न यायला लागलेले आहेत ते इतिहासाच्या प्रश्नांची संख्या ही कमी झालेली आहे. अगोदर कसं होतं मित्रांनो, अगोदर आपल्याला काय पंधरा प्रश्न विचारले जायचे, परंतु आता आपल्याला एकूण दहाच प्रश्न हे परीक्षेला विचारले जातात. त्यामुळं दहामध्ये जर प्रश्नांची विभागणी आपण केली तर आपल्याला पाच प्रश्न हे भारताच्या इतिहासावरती विचारले जातील आणि मित्रांनो उरलेले जे पाच प्रश्न ज्यामध्ये महाराष्ट्राचा इतिहास आणि समाजसुधारकांचा काय समावेश होतो, अशा पद्धतीने दहा प्रश्नांची आपण विभागणी बघतो. ज्यावेळेस आपण पी वाय क्यू पाहतो ना, पी वाय क्यू पाहिल्यानंतर काहीतरी रॅन्डम क्वेश्चन असतात, काही रॅन्डम क्वेश्चनला आपण घाबरायचं नाही. इतिहास हा स्कोरिंग सब्जेक्ट आहे, परंतु समाधान महाजन सरांचं पुस्तक असेल, त्यानंतर दुसरे समाजसुधारकांचे पुस्तकं, अकरावीचं स्टेट बोर्ड असेल आणि महाराष्ट्राच्या इतिहासाचं पुस्तक, हे सगळ्यामध्ये आपला काय होतो रे गोंधळ होतो आणि नेमकं काय अभ्यास करायचा आपल्याला कळत नाही, पाठांतर आपण प्रॉपर करत नाही आणि आयोगाचे पी वाय क्यू आपण पाहत नाही. कुठल्याही परीक्षेसाठी प्र पेपर काढणाऱ्या व्यक्तीचा जो आरसा असतो ना मिस्ता मित्रांनो, तो आरसा काय असतो मित्रांनो, पी वाय क्यू असतो. त्यामुळे मित्रांनो आपण पी वाय क्यू बघून काय करायचं, त्याच्या थ्री सिक्स्टी काय करायचं, आपण सगळं रीडिंग करायचं आहे, हे आपण लक्षात घ्या. कळलं का तुम्हाला? काहीही फापट पसारा वाचायचा नाही, निरर्थक वाचनाने रिव्हिजन होत नाही. निरर्थक वाचनाने आपण जे वाचतोय मित्रांनो त्याचा अंदाज आपल्याला लागत नाही, आपण भरकटतो. त्याच्यामुळे मित्रांनो लक्षात घ्या, आपण सगळ्यांनी ज्या ज्या वेळेस वाचन करतोय त्यावेळेस तो एक तर टॉपिक वाचायचा, त्या टॉपिक वाचल्यानंतर आलेले पी वाय क्यू पाहायचे आणि ते पी वाय क्यू बघितल्यानंतर आपलं त्या टॉपिकमधलं नेमकं काय वाचायचं राहिलेलं आहे ते आपण काय करायचं, पाठ करायचं आहे. आणि पी वाय क्यूवरून नेमकं कुठल्या गोष्टीवरती आयोगाचा भर आहे त्याच गोष्टीवरती आपल्या वाचनाचा भर असला पाहिजे. लक्षात येतंय तुम्हाला? म्हणून आपण वाचन करताना फक्त सगळ्यांनी काय करायचं आहे, पी वाय क्यू सोडायचे नाहीत. समजलं? ठीक आहे. आता आपण पुढे पाहूया मित्रांनो, पुढे काय पाहणार आपण, आता महत्वाचे जे टॉपिक आहेत मित्रांनो, परीक्षेला दहाच प्रश्न येणार.
मला सांगा आता इतिहासाला किती प्रश्न येणार आहेत? दहा प्रश्न. मग या दहा प्रश्नांमध्ये आपण सगळा भारताचा, महाराष्ट्राचा, समाजसुधारक हे सगळं वाचणार का नाही? आपल्याला सिलेक्टेड रीडिंग करावी लागेल मित्रांनो. आपल्याला सिलेक्टेड रीडिंग करायचं, सिलेक्टेड पाठांतर करायचं आणि पी वाय क्यूचा अंदाज घेऊन ते पाठांतर करायचं, हेच करावं लागणार आहे. आणि यामध्ये मी जे सगळे टॉपिक केलेले आहेत मित्रांनो, हे टॉपिक मी तुम्हाला पी वाय क्यूच्या धर्तीवरती सांगतो आहे. ठीक आहे, त्यामध्ये पहिला महत्त्वाचा चॅप्टर आहे तो म्हणजे अठराशे सत्तावन्नचा उठाव. गेल्या वर्षी दोन हजार चोवीसच्या परीक्षेला अठराशे सत्तावन्नच्या उठावावरती मित्रांनो दोन प्रश्न आले होते. त्यामुळे प्रत्येक परीक्षेला दरवर्षी अठराशे सत्तावन्नच्या उठावावरती एक नाही तर दोन प्रश्न हे परीक्षेला हमखास विषय विचारले जातात. आपण अठराशे सत्तावन्नचा टॉपिक स्किप करायचा नाही. त्याचबरोबर आपण मित्रांनो महाराष्ट्राच्या विशेष संदर्भासह आपल्याला काय रे अठराशे सत्तावन्नचा उठाव <coughs> हा करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो सामाजिक आणि काँग्रेस पूर्व राजकीय संघटना, ज्या सामाजिक संघटना आहेत मित्रांनो त्या सामाजिक संघटना आपल्याला सगळ्यांना काय करायच्या, अभ्यासायच्या आहेत. आता प्रार्थना समाज आहे, प्रार्थना समाजावरती प्रश्न विचारला काय, सुबोध पत्रिकेवरती प्रश्न विचारला. सुबोध पत्रिकेचं मित्रांनो काय आहे, जे ब्रीद वाक्य काय आहे त्यावरती प्रश्न विचारला, सत्यमेव जयतेवरती, प्रार्थना समाजाच्या सभासदांवरती प्रश्न विचारला. अशा पद्धतीने प्रत्येक वेळेस प्रार्थना समाजावरती प्रश्न हमखास विचारला जातो. प्रार्थना समाज अभ्यासाला स्किप करायचं नाही. त्यानंतर मित्रांनो दुसरी गोष्ट आहे परमहंस सभा. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना आणि राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेमध्ये मित्रांनो सर्व अधिवेशनं आपल्याला काय करायचे आहेत, वाचायचे आहेत. आता सगळ्या अधिवेशनामध्ये काय बघा मित्रांनो, एकोणीसशे सॉरी अठराशे पंच्याऐंशी पासून ते एकोणीसशे पर्यंत ह्या कालखंडामध्ये जी पंधरा सोळा ही सगळी अधिवेशनं झालेली आहेत मित्रांनो, ती सगळ्या अधिवेशनं कार्य आपल्याला पाठ असणं गरजेचं आहे. पहिलं अधिवेशन कुठं झालं, कोण होतं, मराठी लोक किती उपस्थित होते, किंवा मग पहिले हिंदू अध्यक्ष कोण, पहिले मुस्लिम अध्यक्ष कोण, किंवा ख्रिश्चन अध्यक्ष कोण, मग कुठल्या अधिवेशनाचं काय नेमकं महत्त्व आहे ते देखील आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, पाठ करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. कळलं? त्यानंतर मित्रांनो ईस्ट इंडिया असोसिएशन असेल आणि महिला समाज सुधारकांमध्ये मित्रांनो पंडिता रमाबाई यांचा आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे आणि रमाबाई रानडे ह्या दोन तरी किमान आपण काय रे मित्रांनो आपण या दोन समाज सुधारकांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. कळलं तुम्हाला? या टॉपिकमध्ये महत्त्वाच्या काँग्रेस पूर्व संघटना असतील आणि सामाजिक संघटना, पुन्हा सार्वजनिक सभा, पुन्हा सार्वजनिक सभेवरती दोन चार वेळा प्रश्न विचारला आहे. अठराशे सदुसष्टला पुन्हा असोसिएशन म्हणून स्थापन झालेली संघटना ही पुन्हा सार्वजनिक सभा म्हणून काय नंतर अठराशे सत्तरला स्थापन केली आणि गणेश वासुदेव जोशी यांनी ती स्थापन केलेली आहे. आपल्याला मला काय म्हणायचंय, प्रत्येक गोष्ट ही काय रे आपल्या नजरेखालून गेली पाहिजे, पण ती नजरेखालून जात असताना आपल्याला फक्त इम्पॉर्टंट सिलेक्टेड रीडिंग रिवाइज करायची आहे. त्यानंतर मित्रांनो दरवर्षी हिंदू महासभेवरती आणि मुस्लिम राजकारणाचं जे सांप्रदायिक राजकारण आहे त्या सांप्रदायिक राजकारणावरती आपल्याला दरवर्षी प्रश्न विचारला जातो. आपल्या सगळ्यांनी ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. मुस्लिम लीगची स्थापना कधी झाली, हिंदू महासभेची स्थापना कधी झाली, आर एस एसची स्थापना, मुस्लिम लीगचे सेशन कुठं झाले, त्यानंतर मुस्लिम राजकारण कशा पद्धतीने वाढ होत गेली आणि त्यानंतर हिंदू महासभेच्या महत्त्वाच्या महत्त्वाच्या अधिवेशनांचे अध्यक्ष देखील आपल्याला माहीत पाहिजे. मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, इतिहास हा विषय अवघड आहे, मला जमत नाही, मला पाठांतर होत नाही, मला मार्कच येत नाही, मला काय वाचू कळत नाही असं म्हणून तुम्हाला चालणार नाही. स्पर्धा खूप वाढलेली आहे, जागा वाढल्या म्हणजे मित्रांनो कट ऑफ कमी येईल. हे दिवस आता निघून गेलेले आहेत. आता जागा जरी जास्त असल्या तरी तुम्हाला मित्रांनो काय आहे, कट ऑफच्या रेंजची जी साठची लेन रेंज आहे ती आता साठची रेंज तुम्हाला क्रॉसच करावी लागणार आहे, तेव्हा कुठेतरी तुम्ही स्पर्धेमध्ये टिकू शकाल, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. कळलं तुम्हाला? कुठलाच विषय ऑप्शनलला म्हणजे टाकायचा नाही, कुठल्याच विषयाचा कमी अभ्यास करायचा नाही, सगळ्या विषयांचा चांगला समांतर अभ्यास केला तरच तुम्ही या स्पर्धेमध्ये टिकू शकता, हे तुम्हाला सगळ्यांना लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी चळवळ, आदिवासी चळवळ आणि क्रांतिकारी चळवळ. आता क्रांतिकारी चळवळीवरती आपल्याला काय रे, अभिनव भारतच्या अगोदर जी स्थापना झालेली राष्ट्रभक्त समूह आहे संघटना, त्या संघटनेच्या स्थापकांवरती आपल्याला प्रश्न विचारला. आता शेतकरी चळवळीच्या बाबतीमध्ये मित्रांनो फैजपूर अधिवेशनाचे सरचिटणीस कोण होते, चौधरी होते, जाऊ चौधरी, त्यांच्याबद्दल आपल्याला प्रश्न विचारला. आदिवासी चळवळीबद्दल आपल्याला प्रश्न विचारला जातो. एक गोष्ट लक्षात ठेवा, यामध्ये दलित चळवळ देखील तुम्ही ऍड करा आणि दलित चळवळीवरती देखील आपल्याला परीक्षेला प्रश्न विचारला जातो. त्यामुळे मित्रांनो ह्या सगळ्या चळवळी आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून अभ्यासायच्या आहेत, स्किप करायच्या नाहीत. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो वृत्तपत्र, वृत्तपत्रावरती हमखास प्रश्न आहे. दरवर्षी ब्राह्मणेतर वृत्तपत्र असतील, सगळे महत्त्वाचे वृत्तपत्र आहेत, या वृत्तपत्रावरती आपल्याला प्रश्न विचारला जातो. आपण काय करायचं आहे मित्रांनो, वृत्तपत्र स्किप करायचे नाहीत. Very good. त्यानंतर मित्रांनो घटनात्मक सुधारणेचे जे कायदे आहेत, आता घटनात्मक सुधारणेचे अठराशे सतराशे त्र्याहत्तर पासून सुरू झालेले हे सगळे कायदे मित्रांनो आपल्याला वाचावेच लागणार आहेत. परंतु जास्तीत जास्त प्रश्न हे एकोणीसचा कायदा, नऊचा कायदा आणि पस्तीसचा कायदा आणि सत्तेचाळीसच्या कायद्यावरती आपल्याला परीक्षेला बऱ्याचदा प्रश्न विचारला जातो. त्यामुळे मित्रांनो आपण काय करायचं आहे, या गोष्टी सगळ्या पाठ करायच्या आहेत. आता एकोणीसशे नऊचा कायदा आणि एकोणीसशे एकोणीसच्या कायद्यामध्ये थोडंसं आपल्याला कन्फ्युजन होतं डायरेक्ट की त्यानंतर पस्तीसच्या कायद्यामध्ये आणि एकोणीसच्या कायद्यामध्ये काय रे आपल्याला कन्फ्युजन होतं. तुम्हाला जर हे दोन कायदे तीन कायदे जर व्यवस्थित समजून घ्यायचे असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की एकोणीसशे एकोणीसचा कायदा तुम्ही सर घ्या म्हणून, आपण नेक्स्ट लेक्चर त्याच्यावरती घेऊया. कळलं? मग डायरकी कधी सुरू झाली, संपली कधी, कोण आलं, काय झालं, हे सगळ्या गोष्टी कायद्यांच्या तुमचं सगळं कन्फ्युजन मी एका व्हिडिओमध्ये दूर करेल. कळलं? हे तुम्ही सगळ्यांनी काय करायचं आहे, पाठ करायचं आहे. Very good. त्यानंतर मित्रांनो महत्त्वाचे महत्त्वाचे ब्रिटिश गव्हर्नर जनरलवरती आपल्याला प्रश्न विचारला जातो. आता मला सांगा, लॉर्ड डलहौसी खूप महत्त्वाचा आहे, त्याच्यावरती प्रश्न विचारला. लॉर्ड वेलस्ली असेल, वॉरेन हेस्टिंग असेल, विल्यम बेंटिक असेल, कळलं तुम्हाला? त्यानंतर अशा सगळ्या महत्त्वाच्या गव्हर्नर जनरलवरती आपल्याला परीक्षेला प्रश्न विचारला जातो आणि आपण या सगळ्या गोष्टी काय करायच्या आहेत लक्षात ठेवा. आता सगळे गव्हर्नर जनरल पाठ करायचे का नाही, महत्त्वाचे कारकीर्द असणारे लॉर्ड मेयो असेल महत्त्वाचा आहे, कळलं तुम्हाला? लॉर्ड लिटन असेल, रिपन असेल, अशा पद्धतीचे महत्त्वाचे कारकीर्द आणि गाजलेली ज्या लोकांची कारकीर्द आहे अशा पद्धतीचे काय रे आपल्याला गव्हर्नर जनरल पाठ करायचे आहे. जिथे आयोगाचं लक्ष जातं तिथं आपल्या अभ्यासाचं लक्ष गेलं पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण काय केलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. आयोगाचा म्हणजे जो टोन आहे तो टोन आहे आपल्याला पी वाय क्यू मधून कळतो आणि पी वाय क्यू वरून आपल्या अभ्यासाची आपण काय रे निर्धार म्हणजे अभ्यास करण्याचा जो टोन आहे तो आपण निर्धार केला पाहिजे, मला असं वाटतं निर्धारित केला पाहिजे. त्यामुळे मित्रांनो अभ्यास करताना टॉपिक वाचायचा, पी वाय क्यू वाचायचे, पी वाय क्यू वाचल्यानंतर आपण त्या टॉपिकमध्ये कुठल्या पॉईंटकडे लक्ष दिलेलं नाही त्यावरती परत यायचं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, अशा पद्धतीनेच आपण काय करायचं, पाठांतर करायचं आहे. पाठांतर करताना काय करायचं, ट्रिक लावून पाठ करायचं. कळलं तुम्हाला? पाठांतर करताना काय करायचं, ट्रिक लावून पाठ करायचं आणि ट्रिक लावून पाठ केलं तरच ती गोष्ट तुम्हाला पाठ होणार आहे. इतिहास हा subject is all about chronology, events, years. कळलं तुम्हाला? म्हणजे इतिहासामध्ये सगळे आपल्याला सणावळ्याच पाठ कराव्या लागतात, पाठांतराला इथे पर्याय नाही. मला पाठ होत नाही सर, माझं लक्षात राहत नाही असं म्हणून चालणार नाही. ही स्पर्धा आहे आणि स्पर्धेमध्ये आपल्याला जे लोक करतात त्यांच्यापेक्षा एक अधिकचं पाऊल या ठिकाणी टाकावं लागणार आहे, तरच आपण या स्पर्धेमध्ये टिकू शकतो. समजलं? त्यानंतर मित्रांनो ब्रिटिशांचे औद्योगिक धोरण असेल आणि जमीनदारीची जी पद्धत आहे या देखील आपल्याला काय रे जमीनदारीच्या पद्धतीवरती अभ्यास केला पाहिजे. त्यामध्ये आपण एल्फिन्स्टनचा देखील अभ्यास केला पाहिजे, हे देखील लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो समाज सुधारकांचा अभ्यास करताना तीन तीनच्या जोड्या मी केलेल्या आहेत. त्या तीन तीनच्या जोड्या म्हणजे कुठल्या, एक तर शाहू फुले आंबेडकर वाचायचे, त्यानंतर मित्रांनो जगन्नाथ नाना, भाऊदाजी लाड आणि भाऊ महाजन वाचायचे, आणि त्यानंतर मित्रांनो स्त्री सुधारणा पाहिलं, लोकहितवादी देशमुख आणि तर्खडकर आपल्याला अभ्यास करायचे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो रानडे, गोखले आणि दादाभाई नौरोजी आणि टिळक, आगरकर, कर्वे आणि चिपळूणकर इतके जरी दिलेली नावं तुम्ही काय केली पा म्हणजे अभ्यासली तरी तुमचं कार्य एक दोन दिवसामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. मला सांगा, इंग्रजांच्या आणि फ्रेंचांच्या युद्धावरती प्रश्न येतच नाही, कशाला करायचं, करायचं नाही. राष्ट्रीय चळवळीतल्या ज्या अनवॉन्टेड गोष्टी आहेत त्या आपल्याला परीक्षेला विचारल्या जात नाहीत, त्या आपण अभ्यासायच्या नाहीत. आपल्यालाच परीक्षेमध्ये भारताचा इतिहास महाराष्ट्राच्या विशेष संदर्भाने अशा पद्धतीने काय रे आपल्याला सगळं दिलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो आपण काय करायचं आहे, आपण काय करायचं आहे, हे जे टॉपिक दिलेले आहेत पी वाय क्यू मध्ये तेच टॉपिक अगोदर अभ्यासायचे आहेत आणि हीच आपली काय रे स्ट्रॅटजी असली पाहिजे. समजतंय? अशा पद्धतीने हे महत्त्वाचे टॉपिक तुम्हाला काय करायचे आहेत पाठ करायचे आहेत. आता मला सांगा, तुम्हाला जर इतिहासाबद्दल कसल्याही प्रकारची अडचण असेल किंवा तुम्हाला इतिहासाबद्दल काही जरी प्रॉब्लेम असतील तर मित्रांनो तुम्ही आपला जो the combinewala the combinewala म्हणून telegram channel आहे मित्रांनो, कम्बाईनवाला, हे telegram चॅनलचे लिंक मी तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये देतो. हे telegram channel तुम्ही जॉईन करा. त्या telegram चॅनलवरती मी तुम्हाला सगळे तुमचे काही समस्या असतील, अभ्यासात काही अडचण आली तर मित्रांनो मला सांगा, मी तुम्हाला मदत करायला तयार आहे. त्यामुळे मित्रांनो दुसरी महत्त्वाची गोष्ट काय, आपली इतिहास या विषयाची एक बॅच ही एकशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण संपूर्ण इतिहास फक्त बारा तासांमध्ये संपूर्ण घेतलेला आहे. तो देखील आपल्या ॲपवरती अवेलेबल आहे आणि तो ॲपमध्ये तुम्ही इंडिया हे कुपन कोड टाकलं तर इंडिया हे कुपन कोड टाकल्यानंतर ती बॅच तुम्हाला काय रे ही एकशे नव्याण्णवला मिळणार आहे. तिथे दोनशे दोनशे एकोणपन्नास प्राइस दाखवत आहे, परंतु तुम्हाला एकशे नव्याण्णवला ती बॅच इंडिया कुपन कोड टाकल्यानंतर मिळणार आहे. कळतंय तुम्हाला? अशा पद्धतीने तुम्हाला अभ्यासातल्या काही अडचणी आल्या. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट काय आहे या ठिकाणी, आता परीक्षेला राहिलेत बघा चाळीस त्रेचाळीस दिवस राहिलेत, आजपासून त्रेचाळीस दिवस राहिलेत. मी या त्रेचाळीस दिवसांमध्ये अभ्यास करताना नेमकं कशा पद्धतीने करायचा याचं थोडंसं कन्फ्युजन झालं असेल तर तुम्हाला नेमकं पुढच्या चाळीस पंचेचाळीस दिवसामध्ये कशा पद्धतीने अभ्यास करावा याची जरी स्ट्रॅटेजी हवी असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, आपण त्याचंही एक छान लेक्चर घेऊया. आणि नेमकं कसा अभ्यास करायचा, काय करायचं, घाबरायचं नाही, नेमकं काय ओव्हरऑल नेमकं स्ट्रॅटेजी असली पाहिजे. एक गोष्ट लक्षात ठेवा, पास झालेले जे लोक आहे का ते तुम्हाला परीक्षा पास कशी व्हायची हे सांगायला त्यांच्याकडे आता वेळ नाहीये. लक्षात येते तुम्हाला? ती गोष्ट तुम्हाला ती लवकर सांगणार नाहीत, परंतु तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवा, जो व्यक्ती ती परीक्षा देताना त्याला खाच खळगे समजलेले आहेत, त्याने ती परीक्षा दिलेली आहे. ह्या सगळ्या परीक्षेच्या प्रवासामध्ये मला बऱ्या काय ज्या काही गोष्टी समजलेल्या आहेत त्या गोष्टी मी तुम्हाला सांगण्यासाठी निश्चितपणे मी तुम्हाला सगळ्यांना मदत करणार आहे. तुम्ही मला सगळ्यांनी हा व्हिडिओ लाईक करून, शेअर करून, सबस्क्राईब करून, आपल्या मित्रांना पाठवून, कमेंट करून मला मला तुम्ही काय करा रे, तुमची मला जी रिस्पॉन्स आहे तो मला दाखवा आणि त्यानुसार आपण काय तुम्हाला सगळे इथून पुढचे व्हिडिओज या पद्धतीने आपण रेकॉर्ड करूया. I hope तुम्हाला हे व्हिडिओ म्हणजे आवडला असेल आणि तुम्हाला आवडल्यानंतर काय करा, हे सगळे टॉपिक आहेत, हे सगळे टॉपिक काय करा लिहून टाका, लिहून काढा. ह्या टॉपिकचं एक मेसेज मी आपल्या telegram ग्रुपवरती काय केलेलं आहे, टाईप करून टाकलेलं आहे, तिथे देखील तुम्हाला हे सगळे टॉपिक मिळून जातील. I hope तुम्हाला सगळ्यांना हे लेक्चर आवडलं असेल. आपण इथे थांबतो. Thank you.